नमस्कार, vimarsh with Vishalमध्ये मी ॲडव्होकेट विशाल मोहिते आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आपल्या समोर बांगलादेश हिंदूंची व्यथा मी घेऊन आलो. आपल्याला माहित आहे की भारत सरकारने सिटिझनशिप अमेंडमेंट ऍक्ट नावाचं एक बिल दोन हजार एकोणीस साली इंट्रोड्यूस केलं होतं आणि ते बिल दुर्दैवानं लटकलं. पण त्या बिलाची अत्यंत आवश्यकता का आहे, बांगलादेशमधील हिंदूंची अवस्था पाहिल्यानंतर आपल्याला समजून येते. सिटीजन ऍक्ट जो एकोणीसशे पंचावन्नचा आहे त्यामध्ये बदल करून सिक्स बी हे कलम त्यामध्ये ऍड करून भारताव्यतिरिक्त राहणाऱ्या जे अशा खंडातील जे आपले लगतचे राज्य आहे त्यातील हिंदू असतील, बौद्ध असेल, जैन असेल, पारसी असेल, अशा सर्व हिंदू ज्ञाती संस्था या सर्वांना सामावून घेण्यासाठी एक कायदा करण्यात आला की जर त्यांना भारतात यायचं असेल तर त्यांना सिटिझनशिप बहाल करण्याचा अधिकार. पण ते बिल रखडलं. प्रामुख्याने बांगलादेशच्या या संपूर्ण परिस्थितीमध्ये त्या बिलाची नितांत आवश्यकता का होती, भारतीय जनता पार्टीचा जो अजेंडा होता त्यामध्ये का महत्वाचं होतं याची प्रचिती आपल्याला येते. म्हणून तर बागेश्वर धामचे जे प्रमुख आहेत त्यांनी सांगितलं की त्या हिंदूंना आपल्याला कोणत्या ना कोणत्या मार्गाने भारतामध्ये समाविष्ट करून घ्यावं लागेल. विषय असा आहे की आपल्याला माहित आहे की इस्कॉनचे त्या ठिकाणी असलेले चिन्मय कृष्णा दास ब्रह्मचारी ह्यांना नुकतीच अटक झाली आणि एक मोठा उठाव त्या चितगावमध्ये झाला. त्या कोर्टाने त्यांना एक कैद सुनावली आणि त्या कैदेमुळे तिकडचा हिंदू समाज जागृत झाला आणि तो प्रोटेस्ट करायला लागला. दुर्दैवानं ह्यांचे वकील जे होते तेही वकील, या वकिलाची सैफुल्ला इस्लाम म्हणून जे वकील होते त्यांची हत्या झाली. पण हे कोण होते चिन्मय कृष्णा दास ब्रह्मचारी? तर हे इस्कॉनचे त्या ठिकाणी स्पोक्स पर्सन होते, वरून हिंदू नेते होते आणि सम्मिलिता सनातनी ज्योत नावाची संघटना त्या ठिकाणी चालत होते. आपल्याला माहिती आहे की आपण सर्व पाहतोय की हिंदूंवरती कशा प्रकारचे अन्याय अत्याचार होत आहेत. स्त्रिया त्या ठिकाणी सुरक्षित नाहीत, मुली त्या ठिकाणी सुरक्षित नाही, दिवसा ढवळे होणारे बलात्कार, जणू त्या फाळणीची आज आपल्याला आठवण करून देणाऱ्या सर्व चित्र आज त्या बांगलादेशमध्ये घडत आहे आणि आपण सगळं हे टी व्ही चॅनल आणि यूट्यूबच्या माध्यमातून पाहत आहोत.
किती भयानक आणि दुर्दैवी अवस्था आहे. ज्यांनी एकोणीसशे सत्तेचाळीसची फाळणी पाहिली नसेल त्यांना आता वास्तव लक्षात येतं किती भयंकर एका विशिष्ट समाजातर्फे अन्याय अत्याचार केले जातात. त्या ठिकाणी सरकारने कबूल केलं होतं, युनिट सरकारने, की आम्ही कोणालाही धक्का लावणार नाही, परंतु त्यांनी जेव्हा इस्कॉनवरती बॅन आणण्याचं षडयंत्र केलं आणि तेव्हापासून हा सगळा वाद त्या ठिकाणी सुरू झाला. आज बांगलादेशमध्ये आठ टक्के हिंदू आहेत आणि त्या हिंदूंची अतिशय दयनीय अवस्था आहे. त्यांना कुठलाही अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाहीये, एखादी गोष्ट ते करू शकत नाही. त्यांच्या मंदिरावरती हल्ले झालेले आहेत, मंदिराच्या दानपेट्या चोरीला गेलेल्या आहेत, मंदिरांच्या मूर्तींची तीच अवस्था केली आहे जी अवस्था मुघलांनी आपल्या भारत देशातील मंदिरांची केली होती. उगीच आपण म्हणत नाही की देव देश आणि धर्मासाठी तुम्ही मतदान केलं पाहिजे, नाहीतर कालांतराने आपली ही अवस्था तीच होणार आहे. हिंदू मुक्त बांगलादेश त्यांना करायचा आहे आणि त्यांची वाटचाल सुरू झाली आहे. एवढंच काय, शहीद मेमोरियल कॉम्प्लेक्स हे जे एक कॉम्प्लेक्स होतं शहीदांचं मेमोरियल, त्या ठिकाणीही त्यांनी फार मोठ्या प्रमाणात नासधूस केली आहे. वाईट जेव्हा वाटलं की त्या ठिकाणी असणारं इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र ही त्या कट्टरपंथीयांनी नासधूस केली. दुर्दैवानं इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राची नासधूस केली, पण ना राहुल गांधी काय बोलले ना काँग्रेसवाले काय बोलले, कुठलाही एखादा मानवदायक मानवाधिकारवाला चट्टा बट्टा कोणीही समोर आलं नाही. कुठे गेले सगळे, कुठल्या बेळात लपून बसलेले आहेत, हा प्रश्न माझ्यासमोर आहे. एखादी घटना होते, एक कोणतरी दहशतवादी असतो, तो अफजल कसाब असतो किंवा तो बॉम्ब ब्लास्ट करणारा अफजल गुरु असतो, यांना वाचवण्यासाठी विविध मानवाधिकारी संघटना पुढे येतात. मला वाटतं हे सगळे सेक्युलर, डावे, धर्मनिरपेक्ष कुठल्या बिळात लपून बसले, त्यांना ही हिंदूंची दयनीय अवस्था दिसत नाही का? कुठे आहेत ते? मला वाटतं ते पत्रकार कुठे आहेत जे निर्भय बनू म्हणून महाविकास आघाडीचा प्रचार करत होते, कुठे गेले ते संपूर्ण? त्या निर्भय बनवाल्यांनी आज आलं पाहिजे पुढे आणि सांगितलं पाहिजे बांगलादेशमधील हिंदूंनो तुम्ही सुद्धा निर्भय बना. पण ते कुठे दिसत नाही. सेक्युलरवादी दिसत नाही, सो कॉल्ड डावे दिसत नाही, सो कॉल्ड धर्मनिरपेक्ष दिसत नाही, काँग्रेस दिसत नाही, मानवाधिकारांचे झेंडे मिरवणारे ते दिसत नाही. आज जेव्हा हिंदू बांगलादेशमध्ये खतरे में आहे तेव्हा तुमचा कुठं गेला मानवाधिकार, कुठं गेला इंटरनॅशनल ह्युमन राईट्स आणि कुठं गेले तुमचं व्यक्ती स्वातंत्र्य आणि त्या व्यक्ती स्वातंत्र्याचे मूल्य? त्या ठिकाणी अशा स्वरूपाची पायमल्ली होत असताना सगळे निद्रिस्त अवस्थेमध्ये आहे. भारत सरकारने एक पत्रक जारी केलेलं निषेधाचं, पण एवढ्यावर थांबून चालणार नाही.
मला वाटतं त्या ओवेसीने पुढे यावं आणि सांगावं, या घटनेचा निषेध करावं, पण तो येणार नाही, कारण तो कट्टरपंथी आहे. मुस्लिमावरती जर असा हल्ला कुठे झाला असता तर तो लगेच आला असता, लगेच स्टेटमेंट आलं असते, मोठमोठे ॲक्टर बाहेर पडले असते आणि सांगितले असते की आम्हाला ह्या भारत देशामध्ये सेफ वाटत नाही, भारत में हमें डर लगता है. मग त्यांना बांगलादेशची अवस्था बघून काय म्हणावंच असेल? आणि अशा स्वरूपाचं विचित्र अवस्था आज या बांगलादेशमध्ये झालेली आहे. आणि कुठे गेले ते सो कॉल्ड पत्रकार, मीडिया? आज ते दिसत नाही. त्यांनी यांचं वार्तांकन योग्य करायला पाहिजे, या ठिकाणी रॅल्या काढल्या पाहिजेत, या ठिकाणी ते मेणबत्ती पेटवली पाहिजे, पण ते कुठेही दिसत नाही. दुर्दैवानं फक्त कायदा हा एखाद्या विशिष्ट जमातीसाठी आहे का? विशिष्ट जमात जर खतरेमध्ये असेल तर हे सगळे डावे, सेक्युलर, काँग्रेस बाहेर पडतात, पण हिंदू जेव्हा खतरे में आला तेव्हा कोणीही बाहेर पडलं नाही. त्यामुळे आत्ता सी ए एची आवश्यकता फार मोठ्या प्रमाणात भासते, कारण की अशा स्वरूपात जर इतर हिंदूंना आपल्या भारत देशामध्ये समाविष्ट करून घ्यायचं असेल तर एखादं बिल हवं आहे, ते बिल रखडलं हे दुर्दैवानं सांगावं लागतं. त्या संपूर्ण बांगलादेशील हिंदूंना धीर देण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे आणि त्या सर्व सो कॉल्ड गोदी मीडियालाही सांगितलं पाहिजे, दाखवा, वास्तव दाखवा, हिंदू तिकडे मरतोय. आणि हितल्या हिंदूंनी विशेष खबरदारी घेतली पाहिजे. जर आपण एक नाही राहिलो तर सेफ राहणार राहणार नाही. आणि योगी योगी आदित्यनाथ खरं बोलले होते, बटेंगे तो कटेंगे. तिकडं आज आठ टक्के निदान एकत्र आलं आहे, पण आपली अवस्था फार दुर्दैवी आहे. आपण पण या सर्व गोष्टीकडून धडा घेतला पाहिजे. जम्मू काश्मीरमधून काश्मीरी पंडितांना हकलून लावलं. आज केरळमध्ये मोठ्या प्रमाणात लव जिहाद चालू आहे. वक्फ बोर्डाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लँड जिहाद चालू आहे. अहो, बऱ्याच ठिकाणी फ्लॅट जिहाद पण आहे, बऱ्याच ठिकाणी शॉप जिहाद पण आहे, बऱ्याच ठिकाणी व्यवसाय जिहाद पण आहे. असे जिहादचे बरेच प्रकार आहेत, परंतु आज आमचा हिंदू खतरे में आहे तर कोणी पुढे येत नाही, हेच या राष्ट्राचं दुर्दैव. धन्यवाद.